नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
परीक्षाविधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या पथकाकडून अवैध विदेशी चार लाख बासष्ट हजार चारशे वीस रुपयांची दारू जप्त, दोन अवैध शस्त्रे तसेच मावा तयार करण्याचे मशीनही जप्त, चार आरोपी अटकेत. पाथर्डी प्रतिनिधी प्रवीण गायकवाडसह रोहित गवळी, अहिल्यानगर तालुका पाथर्डी. अहिल्यानगर पोलीस अधीक्षक सोमनाथजी घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या नेतृत्वाखाली विशेष पोलीस पथकाची नियुक्ती करण्यात आलेली असून हे पथक जिल्हाभरातील अवैध व्यवसायावर छापे टाकत अवैध व्यवसायाचे पाळेमुळे नष्ट करत असून या पथकाच्या धडक कारवाईमुळे अवैध व्यावसायिक मात्र धास्तावले आहेत. अशातच माहिती समजते की अवैध धंद्यांवर धाडी टाकत कारवाया करत प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी आपला मोर्चा हा अहिल्यानगर जिल्ह्यातील तालुका पाथर्डी या ठिकाणी वळवला. पाथर्डी येथे आरोपी नामे काळ्या उर्फ तौफिक निजाम शेख या इसमाच्या राहत्या घरावर छापा टाकत त्या ठिकाणी विनापरवाना विदेशी चार लाख बासष्ट हजार चारशे वीस रुपयांचा दारूसाठा मिळून आला. सर्व मुद्देमाल विदेशी दारू ही पोलीस पथकाकडून जप्त करण्यात आली आहे. तसेच आरोपी तौफिक शेख याच्या घरी एक मावा तयार करण्याची मशीन देखील मिळून आली आहे. त्याचप्रमाणे आरोपीने रॉयल नामक चालवायला दिलेल्या या पानशॉपमध्ये विनापरवाना दोन शस्त्रे मिळाली आहेत. याबाबत एकूण चार आरोपींना पोलीस पथकाने ताब्यात घेऊन चार लाख ब्याण्णव हजार चारशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करत सदर आरोपी विरुद्ध विनापरवाना विदेशी दारू विक्री करणे, अवैध शस्त्रे बाळगणे वगैरे अशा विविध कलमान्वये प्रचलित कायद्यान्वये पाथर्डी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. परीक्षाविधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांचे विशेष पोलीस पथक जिल्ह्यात ठिकठिकाणी अवैध व्यवसायावर धाडी टाकत कठोर कारवाई करत असून त्यांनी जणू अवैध व्यवसायाविरुद्ध बंड पुकारले आहे. त्यांच्या अवैध व्यवसायाविरोधातील धडाकेबाज कारवाईमुळे अवैध व्यवसायाला लगाम बसत आहे आणि अशा कारवाईचे नागरिकांमधून स्वागत व समाधान होत आहे. अवैध व्यावसायिकांनी मात्र खाडे यांची धास्ती धरली आहे. जिल्हाभर अवैध व्यवसाय करणाऱ्यांची पळताभुई थोडी झाली असल्याचे चित्र सर्वत्र दिसत आहे. सदरची ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या विशेष पोलीस पथकाने केली आहे.
मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं पाथर्डी शहरामध्ये कारवाई केली असता आम्हाला एका इसमाच्या राहत्या घरी बंद घरामध्ये विदेशी दारू साठा मिळून आला. त्याच्यामध्ये एकूण आम्हाला चार लाख बासष्ट हजार चारशे वीस रुपयाचा दारू साठा मिळून आलेला आहे, तो आम्ही जप्त केलेला आहे. इसम नामे काल्या उर्फ तोफिक निजाम शेख, राहणार जुने पंचायत समिती रोड पाथर्डी. तसेच आरोपी नंबर दोन अल्ताफ रशीद शेख, वय बावीस, राहणार इंदिरानगर पाथर्डी. या दोन आरोपींना ताब्यात घेत आम्ही विदेशी दा दारूसाठा जप्त केलेला आहे. तसेच याच इस्मांचं रॉयल पान शॉप बस स्टँड जवळ पाथर्डी इथे पान स्टॉल होतं, त्या ठिकाणी आम्हाला दोन हत्यारे म्हणजे दोन कोयते मिळून आलेले आहेत आणि त्यामुळं तिथेही त्या टपरीमध्ये आरोपी रंगनाथ दिलीप गायकवाड तसेच आरोपी ईशान हरुण शेख या दोन आरोपींनाही आम्ही बेकायदेशीर हत्यारे बाळगल्याबद्दल ताब्यात घेतलेला आहे. तसंच तिसरा एक गुन्हा दाखल झालेला आहे की जो हा तोफिक निजाम शेख आहे याच्या राहत्या घरी एक मावा बनवणारी मशीन तसेच मावा तयार मावा मिळून आलेला आहे. तर त्याप्रमाणे आम्ही त्यांना ताब्यात घेत एकूण चार आरोपी तसेच एकूण मुद्देमाल चार लाख ब्याण्णव हजार चारशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल आम्ही ताब्यात घेत पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. तसेच मागील एका गुन्ह्यामध्ये दाखल असलेल्या माव्याच्या कारवाईमध्ये दाखल असलेला एक फरार आरोपी सुनील नाथा शिंदे यालाही आमच्या पथकानं आज ताब्यात घेतलेला आहे. ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाने तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई पाथर्डी शहरासह पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये यापुढेही चालू राहील.
पाथर्डी प्रतिनिधी प्रवीण गायकवाडसह रोहित गवळी, अहिल्यानगर तालुका पाथर्डी.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.